योगशास्त्रा षडदर्शना गिवशिता न कळे परात्मा तो केवी मी मती लवाल्प विवेक अंशे वर्णीन सर्व विषया कुळकर्म सक्तो वर्णीन सर्व विषया कुळकर्म सक्तो सर्वज्ञ श्री श्री दत्तात्रय महाराज की जय. आपण सर्व सभेच्या अंतिम दिशेने वाटचाल करत आहात, त्यामुळं आपली बॅटरी एकदम डिस्चार्ज झालेली आहे. आपण एकदा परमेश्वराचा जय जयकार करायचा. श्री दत्तात दत्तात्रय प्रभू महाराज अवतार दिन, त्याचप्रमाणे श्री कृष्ण मंदिर तपपूर्ती महोत्सव व पंचावतार उपहार महोत्सव या त्रिवेणी संगमातून साकारलेलं हे ज्ञानसत्र. या ज्ञानसत्राचे संपूर्ण कार्यक्रमाचे अध्यक्ष परमादरणीय पूजनीय प्रातस्मरणीय आचार्य प्रवर उपाध्य आमनाय बुलढाणा तथा जाळीचा देव येथील बाबा, तसेच या संपूर्ण महाराष्ट्रात ज्यांची ख्याती आहे पंचकृष्ण प्रबोधन मंडळ या माध्यमातून अनेक लोकांना अपर धर्मापासून काढून परधर्मी लावणारे बाबाजी, त्याचप्रमाणे ज्यांच्या हस्ते दत्तात्रय प्रभू बाबाच्या विशेषास चांदीचं आसन समर्पण केलं गेलं ज्यांच्या हस्ते, असे परम आदरणीय पूजनीय प्रातस्मरणीय आचार्य प्रवर पारिमांडल्य कुलाचार्य जळगाव तथा जाळीचा देव निवासी बाबाजी, त्याचप्रमाणे ज्यांच्या हस्ते या सभा मंडपाचं उद्घाटन झालं असे परम आदरणीय पूजनीय प्रातस्मरणीय आचार्य प्रवर कवीश्वर आमनाय मठ येथील बाबाजी, त्याचप्रमाणे ज्यांच्या हस्ते या संपूर्ण कार्यक्रमाचा ध्वजारोहण ज्यांच्या हस्ते आरूढ झाला असे परम आदरणीय पूजनीय प्रातस्मरणीय कैवल्य पथिक आश्रमचे <clears throat> संचालक आंबेकर बाबाजी, त्याचप्रमाणे आताच आपल्याला ज्यांनी सुंदर असं मार्गदर्शन केलं असे परम आदरणीय पूजनीय आचार्य पाथरीकर बाबाजी, ज्यांनी द्वीप प्रज्वलन करून आपल्याला महत्वाची सेवा दिली अशी परम आदरणीय पूजनीय प्राप्त स्मरणीय आमचे वाघोटकर बाबाजी, आमचे विश्वनाथ बाबाजी, त्याचप्रमाणे व्यासपीठावर उपस्थित असलेले आमचे परम आदरणीय पूजनीय महंत दिवाकर बाबाजी जे सुंदररित्या संचलन करत आहेत असे परम आदरणीय पूजनीय महंत पांगरीकर बाबाजी, त्यांच्या समवेत परम आदरणीय पूजनीय आमचे विनोद दादाजी ज्यांनी आपल्याला एकत्रित केलं या ठिकाणी, ज्यांनी आपल्याला चतुर्विध साधनाचा योग आणून दिला असे परम आदरणीय पूजनीय प्रातस्मरणीय या मंदिराचे संस्थापक संचालक जाळीचा देवता मलकापूर निवासी भीष्माचार्य ज्यांच्या नावातच भीषण असं प्रतिज्ञेचं नाव आहे असे बाबाजी, त्यांचे शिष्य जे खूप प्रयत्न करून या कार्यक्रमाला ज्यांनी सातत्याने आपल्याला एकत्रित केलं असे परम आदरणीय पूजनीय आमचे जनार्दन बाबाजी, परम आदरणीय पूजनीय देगावकर बाबाजी, परम आदरणीय पूजनीय आमचे श्याम दादाजी, उपस्थित सर्वच संत महंत तपस्विनी वासनिक बंधू भगिनी, आपण आज या सर्व एकत्रित येण्याचं कारण की मंदिरला बारा वर्ष झाले. या बारा वर्षाच्या कालखंडात कितीतरी जीवांना या मंदिरच्या माध्यमातून जे ज्या ठिकाणी वास्तव्य करतात तपस्विनी किंवा ज्या ठिकाणी या दत्तात्रय प्रभू बाबाचं विशेषाचं पवित्र झालेल्या विशेषाचं संस्थान आहे, या माध्यमातून बऱ्याच लोकांना आकर्षित करून आपल्याला या सप्त व्यसनापासून दूर करण्यात आलं. अध्यक्ष आहे म्हणून थोडसा गोषवारा घ्यावा लागेल. प्रथमतः आमच्या आंबेकर बाबांनी आपल्याला सांगितलं की या धर्मध्वजाची एक व्याख्या आहे, अहिंसेचं माध्यम. अहिंसा हा स्वामी चक्रांचा परम सिद्धांत आहे. त्यांनी त्याला एक उदाहरण दिलं. स्वामी चक्रांनी सालबर्डीच्या पर्वतात असलेलं एक सशाचं उदाहरण देऊन आपल्याला पटवून दिलं. पण त्याही पलीकडे जर अहिंसेचं उदाहरण घ्यायचं असलं तर स्वामी चक्रधर जेव्हा अटन विजन करत असताना आमच्या घोडा चिडू शिष्यांचे सांगाती जेव्हा स्वामींचा योग आला आणि स्वामींच्या सोबत जायला लागले, एका गावाला स्वामी बसलेले ते भिक्षा मागायला गेले आणि एका बाईनी कळत अशी अंबील, गरम अशी अंबील त्यांच्या हातावर टाकून दिली आणि त्यांनी चाटली आणि त्यांनी आपल्या त्यांच्या घराला पुसली, जलजा म्हणितलं आणि सर्व गाव जाळून टाकले एकाच्या दोषास्तव. आणि स्वामींजवळ आले, स्वामींना सांगितलं, स्वामींनी अहिंसेचा हा मार्ग तिथं एकदम आपल्यासाठी उद्धृत केला. कदाचित त्या ठिकाणी ते त्यांच्यावर भांडलेले असतील, त्यांची सेवा करत असतील, पण अहिंसेचा मार्ग पत्कर पत्करला नाही, हिंसेचा मार्ग पत्करला. स्वामींनी ताबडतोब त्यांचा त्याग केला आणि रुद्धपूरला जाऊन आमच्या श्री प्रभू बाबाजवळ प्रायश्चित घेतला. आपणही जीवनात अनेक प्रकारचे अहिंसा कर हिंसा करतो आणि ह्या हिंसेच्या माध्यमातून आपल्या अंतकरणा थोडाही खेद नसतो. हा आदर्श आमच्या आंबेकर बाबांनी त्यांच्या वक्तव्यातून आपल्याला व्यक्त केला. त्यानंतर आमच्या अमृतराज दादांनी सुंदर असं या सभा मंडपाचं उद्घाट उद्घाटन झाल्यानंतर पोमाईसाची ख्याती, आमच्या मानव पंथाची हिराईसा, त्यांचे शिष्य यांची ख्याती आपल्याला सांगून दिली की अशा प्रकारचे लोक या भूतलावर येऊन गेले आणि ज्यांनी धर्मासाठी नसुद्य पुरुषच नाही तर स्त्रियांनी लढा देऊन आपलं ज्ञान सांभाळून आपला धर्म टिकून आजपर्यंत धर्म आणला, अशा माध्यमातून त्यांनी आपलं वक्तव्य केलं. त्यानंतर परम आदरणीय पूजनीय विश्वनाथ बाबांनी सांगितलं की भीष्माचार्य भीष्माचार्याची प्रतिज्ञा आमच्या श्रीकृष्ण चक्रवर्तींनी काय केलं की ते भीष्म प्रतिज्ञा त्या ठिकाणी संपवली, त्यांना संपवावं लागलं. परंतु आमचे जे भीष्माचार्य आहेत हे अविरत आहे, यांची जी अट आहे, यांना दिलेली जी शपथ आहे, यांनी घेतलेली जी शपथ आहे हे भीष्माचार्यापेक्षाही कडक आहे. म्हणून त्यांना जे दिलेलं वंदन, त्यांना जी दिलेली प्रतिष्ठा ते एक निष्ठतेने आपल्या कट्टरतेने सांभाळत आहे. ती परंपरा भीष्माचार्याची आजपर्यंत चालत आलेली आहे आणि ते शेवटपर्यंत चालव चालवतीलच, त्या पुढची पिढी चालवेल. हा असा भीष्माचार्याचा जो नियम आहे ते पाळत आहेत. त्यानंतर आमच्या वाघोतकर बाबांनी सांगितलं की खरोखर समाजामध्ये ज्ञानाची गरज आहे. समूह सम, हा समाज सर्व भरकटलेला आहे. आमचं पंचकृष्ण प्रबोधन माध्यम त्याला प्रत्येक गावाला जाऊन शिबिरं घेऊन त्यांना त्या सप्त व्यसनापासून मुक्त करीत आहे. आज जर समाजाची परिस्थिती पाहिली, आज जर समाजाचा विचार केला तर सर्व समाज या धर्मापासून भरकटलेला आहे. एकही धर्मावर राहत नाही, धर्मापासून दूर दूर जातो आहे. आजची तरुण पिढीला.
या धर्माची गरज नाही आहे, हे धर्मापासून अलिप्त होत आहे. परंतु हा मानवा पंथ एक असा शिकवतो, मानवा पंथाचे अधिकरण कसे आपल्या अंतःकरणात ज्ञान पोहोचवतात की बाबांनो हे सप्तव्यसन खराब आहे. या सप्तव्यसनाच्या माध्यमातून आपल्याला घोरे ती घोरे नरक प्रचंती, आपल्याला खूप मोठ्या नरकाला जावं लागणार आहे. आणि या नरकापासून जर सोडवायचं असलं, या नरकापासून जर अलिप्त राहायचं असलं तर या मानवा पंथाच्या ज्ञानाची, तत्वज्ञानाची, या अधिकरणाची गरज आहे. अशा माध्यमातून आमच्या वाघोटकर बाबांनी सांगितलं. त्यानंतर आमचे पाथरीकर बाबांनी सुंदर असं मार्गदर्शन केलं. त्यांनी सांगितलं की पी एस आय आहे, हे धर्माचं संरक्षण करतात. खरोखर जर एक निष्ठतेने आपण पोलीस होऊन जर धर्माचं संरक्षण केलं, मिलिटरीमध्ये राहून धर्माचं संरक्षण केलं, आमचं तत्वज्ञान सांगतं की धर्मामध्ये संरक्षण करत असताना, युद्ध चालत असताना अनेक ज्ञानी या भूतलावर या महाराष्ट्रात वावरत आहे आणि त्यांचं जर संरक्षण केलं तर हा प्रेमाचा उपाय आहे. आणि ते जर खरोखर करता येत आहे त्यांच्यासाठी आपण एकदा टाळ्या वाजवायच्या आहे. असं निष्क्रिय वृत्तीनं जे वर्तन करतील त्यांना निश्चितपणे परमेश्वराची साथ भेटल्याशिवाय राहणार नाही. महत्वाची गोष्ट एक सांगतो की हा बारावा तपपूर्ती वाढ दिवस आहे म्हणतो आपण. अहो मंदिर वाढलं नाही बारा वर्षात. बारा वर्षात मंदिरात येणारे जे लोक आहेत त्यांची अशा प्रकारची भरती झाली, ते आपल्या अशा अनाचाराला संपवून धर्म आचरण करण्यासाठी बारा वर्षात खूप मोठे झाले. ही धर्माची वाढ आहे. एक छोटस चरित्र सांगणार आहे, कारण खूप वेळ झालेला आहे आणि माझ्याकडे ही अध्यक्षपदाची सेवा दिलेली आहे. एक स्वामींचा मुक्काम डोमेग्रामला आहे आणि डोमेग्रामला स्वामींचा मुक्काम असताना स्वामी चक्रयांनी एकदा शिन्नस्थळीला मुक्काम आहे. शिन्नस्थळीला मुक्काम असताना मासोपासनी बाया होत्या आणि त्या बाया एका सिंहनारायणाच्या मंदिरामध्ये आपलं महिन्याच्या महिन्याला जे व्रत येतं तो उपवास करत होत्या. एकदा त्या मंदिरच्या जो पुजारी आहे त्यांनी बसू दिलं नाही, स्वामींपर्यंत ओढत आली. स्वामींनी सांगितलं की यांना या ठिकाणी तप करू द्या, यांना या ठिकाणी यांचं व्रत करू द्या, या मंदिरातलं जर काही गेलं तर त्याला आम्ही जिम्मेदार राहू. त्या बायांना आमच्या स्वामी चक्रांच्या तत्वज्ञानाचा अंतःकरणात प्रकाश पडला आणि त्यांना वाटलं की आपल्याला या व्रताला जे अडथळे येत होते या स्वामींमुळे दूर झाले, म्हणून त्यांची श्रद्धा स्वामींवर बसली. परंतु जेव्हा स्वामी आमचे डोमेग्रामला जायला लागले तेव्हा त्या बाया मासोपासनी बाया स्वामींना म्हणतात, जीजी तुम्ही इथं राहा, नाही म्हणे आम्हाला डोमेग्रामला जायचं आहे. नाही नाही राहावं, ते म्हणे नाही राहू शकत नाही. तर तेव्हा स्वामींना विनंती केलेली आहे त्या बायांनी, जयंतीवरी यावे, जयंतीवरी यावे. ते म्हणे मी येईल का आणि का ते पाठवेल, मी येईल किंवा अनिकाला दुसऱ्याला पाठवेल. स्वामी निघून गेले. जेव्हा तो दिवस आला तेव्हा स्वामींनी भट्टोबास आणि नाथोबा या दोन व्यक्तीला त्या डोमेग्रामहून या मासोकवासनीच्या सिंहनारायणाच्या मंदिरात पाठवलेला. सांगायचे तात्पर्य, जयंती वाढदिवस का करतात लोक, आमच्या मंदिराचा वर्धापन दिन का करतात, हे चरित्र सांगतं. या चरित्राच्या माध्यमातून नागदेव आचार्य जेव्हा सिंहनारायणाच्या मंदिरात आले तेव्हा त्या बाया बसलेल्या होत्या. त्यांना आमच्या स्वामींचं तत्वज्ञान त्यांच्या अंतकरणात पोहोचवलं आणि त्या बायांना बोध झाला. असे कितीतरी लोक या मंदिरात आले आणि या मंदिरात येऊन कितीतरी लोकांना या जीव देवता प्रपंच आणि परमेश्वर परमेश्वराचे जे चार सांगितलेले तत्वज्ञानाचे चार पदार्थाची माहिती दिली. आ अशा कितीतरी लोकांना झाली असेल ही तत्वज्ञान, ही माहिती आपल्यापर्यंत गेली. आपण जे अशा अनाचार करणारे लोक आहेत त्यांच्यापासून अलिप्त झाला, आपला धर्म सुदृढ राहिला, यासाठी या मंदिराचा असा वाढदिवस तपपूर्ती केल्या जाते. आज बारा वर्षात कितीतरी त्यांना कष्ट सहन करावं लागले असतील या मंदिराच्या माध्यमातून, परंतु आमचा साधू आहे, आपल्या परोपकारासाठी आहे, तो स्वतःचा विचार करत नाही, फक्त धर्माचा विचार करतो. आमच्या नागदेव आचार्यांनी सुद्धा फक्त धर्माचा विचार करून इथपर्यंत ही परंपरा आलेली आहे आणि त्या परंपरेला नतमस्तक होऊन मी सुद्धा त्या आचार्यापासून आतापर्यंत झालेले अधिकरण यांना वंदन करणार आहे. आणि माझे लाभलेले शब्द आहेत दोन शब्द जे माझ्या परीने मला बोलण्याचा योग आला. मी अध्यक्ष मला वाटतं एवढ्या सभेमध्ये प्रथमतःच झालो. बाबांनी आमच्या भीष्मचार्य बाबा, आमचे श्याम दादा, आमचे मधुकर दादा पूर्वी होते, आता जनार्दन दादा, आमचे देव गावकर बाबा, या तिघांच्या नावाचा जर शिष्यांचा विचार केला तर एकाचं नाव श्याम आहे, एकाचं नाव मुरली आहे आणि एकाचं नाव मधुकर आहे. तिघांना मोहून टाक, तिघ या आपल्या लोकांना मोहून टाकून छाप पाडून आपल्याला धर्माला आकर्षित करतात. त्यांचा धर्म असाच आपल्या अंतकरणात वृद्धंगित हो, आपण धर्मावर राहो अशी आशा बाळगतो. आणि माझ्या वतीनं माझ्या समोर या गुरुजनांच्या समोर माझ्याकडून जी अधिकृती झाली, मी या अध्यक्षपदाची लायकी नसताना सुद्धा मला या ठिकाणी अध्यक्षपद दिलं. बाबांनी, त्यांच्या परिवारांनी त्यांचे खूप खूप आभार मानतो आणि माझे लांबलेले.